नमस्कार महाराज, तुम्ही उन्हाळ्यामध्ये एक गोष्ट नोटीस केली असेल की राऊंडअपचे रिपोर्टच भेटत नाही, ग्लायसेलचे रिपोर्टच भेटत नाहीत. ज्याच्यामध्ये जो ग्लायफोसेट घटक असतो मित्रांनो, तुम्ही म्हणता असाल राऊंडअपची पॉवर कमी होऊन गेली, हो रिपोर्टच भेटत नाही, मी मोसंबीमध्ये मारलं, ओपन फील्डमध्ये मारलं, याच्यामध्ये मारलं, रिपोर्टच नाही भेटत, असं होतं का? मित्रांनो, इथेही तेच झालेलं आहे. आता तुम्ही हे झाड बघू शकता, हे झाडाला आम्ही राऊंडअप मारलेला आहे आणि याचे पत्ते पत्ते थोडे जळून गेलेत आणि हे पत्ते जळल्यामुळे तेवढं शॉक बसला, नंतर झाड जशाचं तसं आहे, काहीच फरक नाही पडला. याच्या मागचं कारण काय? याचा अर्थ असा आहे का राऊंडअप जे आहे किंवा जे ग्लायफोसेट आहे 41% ते खराब यायला लागलं, कमी क्वालिटीचं यायला लागलं. बिलकुल चुकीचं महाराज. याच्यासाठी मेन कारणं आहेत 3-4 कारणं. उन्हाळ्यामध्ये हे राऊंडअपचे किंवा ग्लायफोसेटचे किंवा मग ग्लायफोसेटचे, ग्लायसेलचे जेवढे रिपोर्ट कमी का होऊन जातात त्याच्या मागची 4-5 कारणं मी सांगतो. पहिला मुद्द्याचं कारण आहे महाराज टेम्परेचर. टेम्परेचर म्हणजे उन्हाळ्याचे दिवस राहिले तर हे झाडामध्ये काय होतं महाराज, हे झाडामध्ये तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा माराल औषध, हे औषध जेव्हा माराल पत्त्यांवर पडेल. आता इथे पत्ते एकदम छोटे छोटे आहेत, हे पत्त्यांवर पडल्यानंतर जास्त टेम्परेचरच्या दुपारच्या भरी मारतात, 10-11 वाजता सकाळी सुरू करतात. उन्हाळ्याच्या टेम्परेचरमुळे ते जे औषध इथे पडलेलं आहे या पत्त्यांवरती ते बराच ते उडून जातं महाराज, इव्हॅपोरेट होऊन जातं. दुसरी गोष्ट महाराज, झाड जे आहे प्रत्येक माणूस स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्न करतो. जर माझ्याकडे समजा कालपर्यंतची रोटी आहे तर मी आज जर माझ्याकडे 4 रोट्या आहेत, मला कालचं पीठ नाही, आज माझ्याकडे 4 रोट्या आहेत तर मी थोडी थोडी खाऊन थोडी थोडी खाईल, 4-5 दिवस पुरली पाहिजे, माझ्याकडे दुसरं काही साधन नाही राहिलं. तसंच झाडचं आहे महाराज, झाडाला समजून जातं की आता आपल्याला उन्हाळ्याचा दिवस चालू आहेत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला पाणी कमी भेटणार आहे. साहजिक इथे तुम्ही खाली बघू शकता तडे गेलेले आहेत जमीनला. तर मग झाड काय करतं, हे जे स्टोमॅटो असतो, हा जो हिरवापणा दिसतोय, हे बारीक बारीक छिद्र असतात, या छिद्रांमधून झाड रस अन्न शोषत असतं, प्रकाश संश्लेषण शोषत असतं. तर हे जे छिद्रे आहेत हे ओपन करणं थांबवून देतं, ओपनच करत नाही. का? पाणी उडून जायला नको, म्हणजे शरीरातलं पाणी कमी व्हायला नको, म्हणून झाड जे आहे ते छिद्रे ओपन करत नाही. जर छिद्रे ओपन नाही झाले तर तुम्ही जे फवारा केलेला आहे पानांवरती तो पानामध्ये पेनेट्रेट होत नाही तेवढ्या पद्धतीने, आणि त्याच्यामुळे त्याचे रिपोर्ट एवढे छान येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट महाराज, परत टेम्परेचर. टेम्परेचरमध्ये काय होतं, झाड जे आहे, झाडाचे पानं जे आहेत तर झाडाचे पानं एकदम कडक होऊन जातात, रफ होऊन जातात, त्याच्यावर एक वेगळी लेअर, मोठी लेअर तयार होऊन जाते. त्या कारणाने हे पत्ते सहजासहजी जळत नाही. हे आहे महाराज दुसरं कारण. तिसरं कारण महाराज, उन्हाळ्यामध्ये झाड जे आहे, तुम्ही बघा गरिबाची पोरं बघा महाराज, ते नालीमध्ये खेळतात, गटरामध्ये खेळतात, तिथून चारीतनं बॉल काढतात, तरी त्यांना काही होत नाही. का? त्यांची इम्युनिटी पॉवर पक्की होऊन गेली राहते, कारण की त्यांना त्या परिस्थितीशी लढावं लागतं आहे आणि त्या परिस्थितीनं त्यांनी ते साजेसं करून घेतलेलं असतं. तसंच हे काय होऊन जातं महाराज, हे उपटलं जाणार नाही. आणि याच्यापेक्षा मोठं काँग्रेसचं गवत असू द्या, याच्यापेक्षा मोठं काय तुमच्याकडे गाजरे गवत असू द्या, पाणी असू द्या, खाली उपटलं जाईल, हे उपटलं जाणार नाही किती ताकद लावा. कारण की याचा हा जो बुंदा आहे एकदम लाकूडसारखा होऊन जातो महाराज पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये. हे एक मेन कारण आहे. त्याच्यामुळे हे बघा, हे पत्ते पत्ते थोडे जाऊन गेले, पण हे दांड्याला काहीच झालेलं नाही, कारण की तो एवढा स्ट्रॉंग झालेला आहे राजा. चौथी महत्त्वाची गोष्ट महाराज, हे जे आहे उन्हाळ्याचे दिवस असतात, वारं चालू असतं, वाराबरोबर मातीही वाहते, धूळही वाहते, या पत्त्यांवरती धूळ बसते आणि वरून आपण फवारा मारला तर तेवढं पाहिजे तेवढं रिपोर्ट येत नाही. असे 4-5 कारणं आहेत ज्याच्यामुळे ग्लायफोसेटचे आणि कुठलाही तणनाशकाचे साजेसे रिपोर्ट उन्हाळ्यामध्ये येत नाहीत, खास करून ग्लायफोसेटचे. आणि ग्लायफोसेटचेच का म्हणतोय मी, कारण की ग्लायफोसेट सगळ्यात जास्त वापरलं जातं महाराज, कारण की ते परवडेबल बी आहे. तर असं सगळे कारणं आहेत, त्याच्यामुळे औषध खराब किंवा काय खराब असं काही नाही महाराज. तर माहिती कशी वाटली, आवडली असेल तर फॉलो करा आणि यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.